नमस्कार मंडळी, पारू मालिकेवरती प्रेक्षक वर्ग प्रचंड भडकलेले आहेत. तर नेमकी काय बातमी आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, पारू मालिकेने सुरुवातीला प्रेक्षक वर्गाचं चांगलंच मन जिंकलं होतं. स्टार्टिंगला लोकांना खूप आवडत होती, परंतु मित्रांनो जशी काही या मालिकेमध्ये काय काय नवीन ट्विस्ट दाखवले त्याच्यानंतर ही मालिका कोणाला देखील आवडना झाली. कारण की मित्रांनो, मारुती आणि पारूचं नातं सुरुवातीला लोकांना खूप आवडलं होतं आणि सोबतच अहिल्यादेवी किर्लोस्कर, आदित्य, प्रीतम ह्या सगळ्यांचं रिलेशन खूप आवडत होतं. परंतु त्याच्यानंतर जसं या मालिकेमध्ये दिशाची एंट्री केली आणि दिशाला परत ह्या घरातून बाहेर काढलं, परत दिशा घरामध्ये आली, त्याच्यानंतर लोकांनी ह्या मालिकेवरती खूप मोठी नाराजी व्यक्त केलेली आहे. खूप लोक म्हणत आहेत की आम्ही ही मालिका बघत नाही, लवकरात लवकर बंद करून टाका, कारण की काही फालतूपणा दाखवत आहेत. पण मित्रांनो, लोकांचं म्हणणं आहे की आदित्य आणि पारूचं लग्न दाखवा आणि लवकरात लवकर मालिका संपवा. पण काही लोकांचं असं देखील म्हणणं आहे की आदित्य आणि पारूचं लग्न काय दाखवून प्रूफ करायचं यांना, कारण की असं कुठं असतं, कुठेतरी नोकर कुठं मालक, हे कसं नातं दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांनी खूप सारी नाराजगी व्यक्त केलेली आहे. आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर ज्या प्रकारे त्या घरामध्ये दाखवलेली आहे त्याच्यामुळे लोकांना ही मालिका अजिबात देखील आवडत नाही. आणि पारू ज्याप्रमाणे नोकर असून पण सगळीकडे जाते, सगळ्यांच्या खोल्यांमध्ये जाते, सगळ्यांसोबत असं राहते, म्हणजे याबाबत लोकांनी खूप साऱ्या टिप्पण्या केलेल्या आहेत. लोकांचं म्हणणं आहे की मालिका बंद करा. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, पारू मालिका बंद झाली पाहिजे का नाही, का आदित्य पारूचं लग्न होईपर्यंत चालूच राहिली पाहिजे, याबाबत तुमचं काय मत आहे किंवा काय वाटतं तुम्हाला या मालिकेबाबत, प्लीज एक कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच बातम्यांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.